मित्र सहकारी Santosh Shinde. खरं तर चर्चा झाली पाहिजे या विषयावर चर्चा करत असताना चर्चा कुठल्या विषयावर काय करायची हा सुद्धा एक संशोधनाचा विषय असतो. पण मला एक विषय लक्षात आला आणि तो लाईव्हच्या माध्यमातून आपल्याशी चर्चा केली गेली पाहिजे आणि असं वाटलं आणि मग मी आपल्या समोर आलो. काही गोष्टी ह्या अनभिज्ञ असतात आणि काही गोष्टी ह्या बोलाव्या लागतात. आज लोकांना सहज आयतं पाहिजे, संघर्ष करायची त्यांच्यामध्ये ताकद नाही. बरेच लोक नुसत्या मोर्चांमधून नेते झाले, बरेच लोक शेतकऱ्यांनी कुठं आंदोलन केलं की ह्यांनी निवेदन दिलं की हे शेतकरी नेते झाले. बरेच लोकांचा संघर्ष हा अजिबात नाही, पण बरीच माणसं दुसऱ्याच्या जीवावर मोठे होतात. अशा लोकांच्या हातात आत्ता सध्या कारभार असावा असं माझ्या मनात म्हणजे राहून राहून येतंय. कारण ज्या लोकांनी काही चांगले वाईट दिवस पाहिलेले नाहीत ती लोक आता आम्हाला शहाणपणा शिकवतात की आम्ही एवढे वर्ष काम करतोय, हे केलं ते केलं. मला सांगा बरं, यांच्या संघर्षाच्या उदबत्त्या कुठं पेटल्या, कुठं दिवे लागले ह्यांचे? काही लोक फक्त शहाणपणा त्या ठिकाणी सांगत बसतात, पाजळत बसतात किंवा माहिती देत बसतात. आजपर्यंत रस्त्यावर उतरून एक वर हात करून घोषणा दिलेल्याचा तरी फोटो आहे का हो यांच्याकडे? मी कुणाबद्दल बोलतोय माहितीये का? जे गाव खेड्यामध्ये कुणाच्या तरी संघटनेचं नाव, कोणाच्या तरी पक्षाचं नाव, कुठल्या तरी ग्रुपचं, प्रतिष्ठानचं नाव घ्यायचं, नाव वापरायचं आणि कुठल्या तरी चेल्या चपाट्याला पाठिंबा द्यायचा. मी त्या पाठिंबा देणाऱ्या जमातीबद्दल चर्चा करतो. आणि मग काय होतं, निवडणुकांमध्ये तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिला की तुम्हाला काहीतरी माल मलिदा मिळतोच, निवडणुकांमध्ये हे ठरलेलं असतं. मग कधी जातीच्या नावाने पाठिंबा द्यायचा, पैसे घ्यायचे, कधी धर्माच्या नावाने, कधी ग्रुप पक्ष संघटनेच्या नावाने. काही जण तर वर्षभर आयुष्यात कधी काम करत नसतात, पण पाठिंबा द्यायचा किंवा तिथं चार पैसे मिळणार म्हणलं की मी सगळ्यात निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तिथं मलिदा खायला पुढं असतात. ह्याच लोकांनी समाजाचा सत्यानाश केलाय हे मला तुम्हाला सांगायचंय आणि तुम्ही ही गोष्ट समजूनच घेतली पाहिजे. आज गरज आहे तुम्हाला या सगळ्या गोष्टीबद्दल बारकाईनं चर्चा करायची, मुद्द्यावर विचार करायचा आणि आपण करतोय ते चांगलं किंवा वाईट, आम्ही कोणत्या टोळीत काम करतोय. काही टोळे असे आहेत बघा, माझ्या हातात महाराष्ट्र द्या, मी स्वतः सारखा सरळ करेन. अरे तुमचे लोक तुमच्या ऐकत नाहीत, वर्षात 100 लोक तुम्हाला सोडून जातात प्रमुख पदाधिकारी, तुम्ही काय महाराष्ट्र सरळ करणार? बरं, तुम्ही महाराष्ट्र सरळ कशासाठी करणार? पैसे घेण्यासाठी, सेटलमेंट करण्यासाठी?
जर सगळा झोलच होणार असेल, जर सगळं तुम्हाला मलिदा म्हणूनच तुम्हाला ते पाहायचं असेल, तर मग तुम्ही काय जास्त दिवे लावणार आहे? मला हा मुद्दा तुमच्या नजरेसमोर आणायचा आहे म्हणून मी चर्चा करतो. मित्रांनो, मला आज सकाळपासून मी वेगळ्या कामासाठी व्यस्त होतो आणि माझ्या मित्राचा फोन आला आणि मला त्यांनी पहिलाच प्रश्न विचारला की संतोषराव पाठिंबा द्यायचा आहे, काय करू? मला इतकं क्लिक झालं आणि मला तो मुद्दा तुमच्याशी शेअर करायचा आहे. वेळ पडली, तुम्ही जर कमेंटमध्ये विचारलं किंवा मागणे, मी त्याचं नाव सुद्धा सांगेल, कारण असली लोक खरं तर कुणाचेही मित्र सुद्धा असू नयेत, शत्रू तर अजिबात नसू नयेत. आणि मला याच मुद्द्यावर तुमच्याशी संवाद साधायचा आहे. माझा एक मराठवाड्यातला मित्र आहे, आम्ही बऱ्यापैकी म्हणजे मुंबईमध्ये सोबत होतो, पुण्यामध्ये सोबत असतो आणि त्याच्या इकडे गेलो तर मी 2 दिवस त्याच्याकडं म्हणजे त्याच्या बऱ्याच गोष्टी, क्या बात आहे, बऱ्याच गोष्टी ह्या मी त्या म्हणजे त्याच्या संपर्कातच असतो, समजून घेत असतो. मला काही गोष्टी ह्या आवडतात किंवा संवाद साधतो आपण, म्हणून आपण त्या सहजतेने त्याच्याशी चर्चा करतो. म्हणजे तो मित्र 100% कमर्शियल आहे. तो 100% कमर्शियल असताना तो कसा कमर्शियल आहे, तर जर समजा मी त्याच्याकडे गेलो तर पहिल्यांदा म्हणतो मला पैसे किती मिळणार आहेत, मला याच्यात पैसे पाहिजेत, मग एवढी एवढी रक्कम सांगतो. म्हणजे तो फुकट काम करत नाही तुमच्या माझ्यासारखं. आपल्याकडे लोक फुकट कामाला येतात, त्यांच्याकडे लोक रोख पैसे घेऊन जातात आणि त्याचं उत्तम चाललेलं आहे. म्हणजे तो पैसे कमवण्यासाठीच जन्मलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. बरं, त्याचं ते खरं पण आहे, म्हणजे हे सगळं चालवायचं म्हणजे पैसा लागतोच. निष्ठा, स्वाभिमान, प्रामाणिकपणा त्याच्याशी त्याचं लांब लांबपर्यंत त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आणि लोक त्याच्याकडं समजा मी जरी कधी भेटायला गेलो तर वेटिंगला लोक बसलेले असतात. मी म्हणलं अरे तुझा काय संबंध, तू तर तुझं म्हणजे फील्ड वेगळं आहे. नाही म्हणला असे असे उमेदवार आहेत आणि आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे त्यांना, आणि मी एका म्हणजे वरिष्ठ ह्याच्याकडून सेटिंग लावले, आपल्याला ते पैसे पण म्हणजे ऑफर केलेली आहे किंवा मिळतील, पण मला माझी ताकद दाखवायची, काय केलं पाहिजे. मी म्हणलं अरे तू एवढी चर्चा केली म्हणल्यावर तू डायरेक्ट पाठिंबा देऊन टाक, तुझी जर इच्छा असेल तर. कारण पाठिंबा देणं एवढं काय म्हणजे सोपी गोष्ट नाही.
म्हणजे म्हणजे तुला काही त्यांच्याकडून म्हणजे पाहिजेच नाही, याचा अर्थ तुला फक्त पैसे पाहिजेत, तुला काय पद नकोय किंवा काय असं काय असायचं काय संबंध नाही. नाही म्हणला, मला काय कुठल्या ह्याच्यामध्ये नाही, परंतु मला आमच्या गावातल्या लोकांना दाखवून द्यायचं आहे की माझे संबंध कोणापर्यंत कुठपर्यंत आहेत. मी मला काहीच हरकत नाही. तो म्हणला मी म्हणजे काही दिवसापूर्वीच एका पक्षात प्रवेश केलाय आणि मला पक्षाचं उपाध्यक्ष वगैरे केलेलं आहे त्यांनी, आणि मी आमच्या सगळे मित्रपरिवार गोळा करतोय आणि मी जाहीर पाठिंबा देणार आहे. अरे म्हणलं दादा, तू ज्याला पाठिंबा देतोय तो वेगळ्या पक्षाचा, तू वेगळ्या पक्षाचा, यांची विचारधारा सध्या तरी जुळत नाही. त्याच्याकडे तुझ्याकडे 2 नंबर 3 नंबरचं पद, तुझा काय संबंध आहे तिथं पाठिंबा द्यायचा? तो म्हणला तसं नाही, मी सांगेल तेच आमचे सगळे पदाधिकारी ऐकतात. अरे म्हणलं हा, म्हणलं कसं काय, मला थोडं खोलात जावं लागलं. म्हणला त्यांचा सगळा खर्च फिरण्याचा, खाण्यापिण्याचा किंवा कुठं काय जायचं असेल माझीच गाडी, आणि ते सगळे माझ्यासोबतच असतात म्हणे, त्याच्यामुळे मी जाहीर पाठिंबा देऊन टाकू शकतो. अरे म्हणलं पण तुमच्या पक्षाचा जो राज्याचा अध्यक्ष आहे, जो सतत मार्केट म्हणजे त्या TV स्क्रीनवर असतो, तू जर तिकडं पाठिंबा दिला तर हा अध्यक्ष तर म्हणलं अडचण येतील. तो म्हणला मला जे काय पैसे मिळणार आहेत त्याच्यातून मी काही त्यांना देईल. अरे म्हणलं अगोदर बोललास का? तो म्हणला नाही, मला तरी पैसे मिळू द्या. मी एकदम चक्रावून गेलो. म्हणलं हा पाठिंबा द्यायचं बोलतोय, हा पैशाचं पण बोलतोय, ओपन फोनवर पण बोलतोय. मी म्हणलं अरे दादा बोलू आपण नंतर कधीतरी, तुम्ही तुमचं तुमचं ठरवा, तू माझा मित्र आहे, माझ्याशी चर्चा केली इथपर्यंत ठीक आहे, पण माझ्यावर फोनवर बोलू नको, कारण माझ्यावर म्हणजे फोन माझा उद्या समजा कुणी टॅप करत असेल किंवा कुणी ऐकत असेल तर तुझ्यामुळे मी पण बदनाम होईल म्हणलं. तो म्हणला नाही नाही असं कसं काय होईल. म्हणलं असंच असतं. तो म्हणला निवडणुकांमध्ये जर नाही पैसे कमवायचे तर मध्ये कधी कमवायचे. आणि साहेब तुम्हाला हाईट सांगतो सगळ्यांना की त्यांनी लेटर हेडवर पाठिंबा दिला, त्याच्या नेत्याला कळलं, क्षणात त्याला काढून टाकलं, त्यानं पैसे घेतलेच. त्याच्यावरून तो म्हणला मी ज्यावेळेस पाठिंबा द्यायला गेलो होतो, मी अजून 4-2 संघटनेचे लोक घेऊन गेलो, सगळ्यांना पैसे मिळाले म्हणला, आणि मग मी पाठिंबा देऊन निवांत झालो. अरे म्हणलं तुला काढून टाकलं, मला इकडून काढून टाकलं, मी त्यांच्यात काम करेल ना. आणि मग मी त्याच्या 7-8 महिन्यापूर्वीच्या मुद्द्यावर आलो. इतका अडचणीत होता आणि त्याला काही तिथल्या राजकीय पुढाऱ्यांनी कदाचित सगळ्यांसोबत त्याचे म्हणजे 2 नंबर व्यवसायातले पैसे कुठे गुंतवले म्हणून त्यांचे सगळ्यांच्या सोबत होते, सगळ्यांनी पैसे काढून गेले आणि ह्याला लटकावला. त्याचं कारण काय होतं, हा सगळ्यांना लटकवत असतो, लोकांनी ह्याला बरोबर अडकवला. त्याचा तो बदला घेण्यासाठी त्यानं हा राष्ट्रीय कार्यक्रम केला.
त्यांनी पाठिंबा दिलेल्याचं काही हे नाही, पण ज्यांना सोबत घेऊन त्यांनी पाठिंबा दिला त्याच्यात दोन सरकारी म्हणजे निमशासकीय वगैरे संस्थेवर काम करणारे असे लोक साहेब, एकाला त्याच्यात इलेक्शन ड्युटी होती हो, आणि तो त्याच्यात गेला आणि तो फोटो फक्त व्हायरल झाला, जागेवर सस्पेंड करण्याचा कार्यक्रम झाला. आता मला याच्या पुढे सांगा की स्वतःच्या स्वार्थासाठी ह्यांनी किती लोकांचे बळी घेतले? अरे जाहीर दे ना, मुंबई पुण्याला कुठंतरी मोठी प्रेस घे, तुझी जर महाराष्ट्रभर ताकद असेल बर, तू पाठिंबा पण कुणाला देतोय? ज्यांनी या महाराष्ट्राला देशाला चुना लावण्याचं काम करतायत. सत्ताधारी कुठलेही असू द्या, आजचे असू द्या, पहिले असू द्या, कुठलेही असू द्या, ते जर राज्याला, माणसाला, जनतेला, शेतकऱ्यांना, कामगारांना, तरुणांना, बेरोजगारांना, सगळ्यांना फसवत असतील, अशा लोकांना कोण पाठिंबा देईल? बरं, सगळ्यात साधं वाक्य, चोराला कोण पाठिंबा देईल का हो? चोरांना, चोरांना, टोप्या घालणाऱ्यांना काय धंदा आहे? अशाने ही समृद्ध लोकशाही निवडणूक प्रक्रिया सुद्धा बदनाम होते. आणि चोरांच्या, आणि तुम्हाला मी ठामपणे सांगतो, निवडणुका झाल्या ना 1-2 महिन्यामध्ये त्याचं काय सगळं झालं, तो परत पाय धरायला सगळ्यांकडे येणार. म्हणून मी सुरुवातीला म्हणलं, असले मित्र काय शत्रू सुद्धा कुणाचे नसो. स्वार्थासाठी, क्षणिक सुखासाठी स्वतःचं इमान विकणार तुम्ही, जाती धर्माच्या किंवा जातीच्या धर्माच्या तर सोडून द्या, आणि मग तुम्ही सेटलमेंट करणार, याच्यापेक्षा दुर्दैव काय? तुम्हाला काय मित्रांनो, मी जे हे सांगितलंय तुम्हाला पटतंय का? अशा गोष्टी करून तुम्ही कुणाचं भलं करताय, कुणाची घरं चालवताय, कुणाचा सत्यानाश करताय? तुम्ही व्यक्ती स्वातंत्र्याचा आणि पवित्र मतदानाचा बाजार मांडताय, लक्षात घ्या. मला शेवटी एवढंच सांगायचंय, निवडणुका सुरू आहेत, मतदानाची तारीख तुम्हाला माहिती आहे, काही करा, कितीही तुम्हाला काम असू द्या, वेळ काढून मतदान करा, पैसे घेऊन मतदान करू नका, प्रामाणिकपणे मतदानाला जा. 18 वर्ष ज्यांचे पूर्ण झाले त्यांच्यापासून ज्येष्ठ पर्यंत सरकारने सगळ्यांची सोय केली, प्रशासनाने, निवडणूक आयोगाने, प्रत्येकाने मतदान करा. आणि ही लोकशाही किती महत्त्वाची असते हे चांगल्या माणसाला मतदान करून दाखवून द्या, एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि हे असे जे गद्दार, बंडखोर पैशावर विकले जातात ना, यांचा बंदोबस्त करा निवडणुकांमध्ये. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान. आणि विषय आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. या.